सगळ्यांनी घोषणा द्यायच्या आहे.
ते आल्यास करायचे.
एकच पर्वा. तुमचा आवाज कमी येतोय की नाही? वाढला पाहिजे आवाज. ओबीसीचा आवाज कसा खणखणीत पाहिजे. एकच पर्वा, अरे एकच पर्वा, एकच पर्वा. मला वाटतं आता दुसरी एक गोष्ट आहे, आपण ओबीसी म्हणजे आपली मूठ आहे, आपण सगळे एकत्र आहोत. हे दुसरी गोष्ट आहे, हम सब एक है आपण बोलायचं, ठीक आहे?
त्याला करायचं कट कर ना, एकच कर, त्याला करायचं होतं.
मी बोलणार हम सब, आपण काय बोलायचं? एक है. हम सब, अरे हम सब, हम सब, हम सब, हम सब. आवाज का कमी येतोय? भूक लागली काय तुम्हाला? भूक नाही लागली ना? रबदाडे मामांना आपला विधानसभेत बघायचं आहे की नाही? बघायचं विधानसभेत आहेच, पण त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं काय पाहिजे? हातात मनगटात जोर पाहिजे, पाहिजे की नाही? मेडिकल आता आमचे आमचे ओबीसीची तोप पांडुरंग मेरगळ साहेब आपल्या समोर येतात.
सत्त्याण्णव गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये
हॅलो,
आपणा सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय रबदाडे मामांना लाखो मतांनी निवडून देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले
हॅलो, यायलो अर्ध्या एक तासात, एक तास लागते.
उपेक्षित वंचित बहुजनांचे कैवारी लोकनेते, ओबीसी बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, या विचारपीठाला शोभायमान करणारे आपले सर्वांचे नेते आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे साहेब, बीआरएसपी अर्थात बहुजन सोशालिस्ट रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट माने साहेब, आपले राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय त्र्यंबकराव पाटोबा मुंडे साहेब, जनहित लोकशाही पार्टीचे अध्यक्ष अशोकरावजी आल्हाट, आपल्या पार्टीचे राष्ट्रीय खजिनदार आणि अत्यंत आक्रमक असलेले आगरी समाजाचे नेते जे डी तांडेल सर आणि ही सर्व मंडळी ज्यांना विधान भवनामध्ये पाहण्यासाठी आतुरलेली आहेत ते आपणा सर्वांचे लाडके नेते आदरणीय रबदाडे मामा.
काय काम आहे? बदलायला.
मी आपणा सर्वांच्या साक्षीनं माझ्या बोलण्याला सुरुवात करत असताना सर्वात प्रथमतः विनम्रतेने अभिवादन करतो छत्रपती शिवाजी राजांना. मी अभिवादन करतो लोकमाता पुण्यश्लोक लोक लोकोत्तर लोकमाता मातोश्री अहिल्या माईंना, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांना, राजर्षी शाहूंना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं मतदान काही दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे आणि पंच्याहत्तर वर्षाच्या लोकशाहीमध्ये आता लक्ष्मणराव हाके साहेबांनी ज्या विषयाचं विस्तृत अशा प्रकारचं वर्णन केलं, तो उपेक्षित, वंचित, दबलेला, पिसलेला घटक किमान एकविसव्या शतकामध्ये या देशातल्या प्रगत राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जिथं छत्रपती शिवरायांची पावलं, ज्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर जन्माला आले, या जगातलं अद्वितीय असणारं संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं आणि ते निर्माण करत असताना या देशामधल्या समान संधी आणि प्रतिनिधित्व या देशातल्या सर्वसामान्य उपेक्षित, पददलित, दबलेल्या, पिसलेल्या जनतेला चार हजार जातीमध्ये विघटित झालेल्या जातींना, जमातींना मिळणार की नाही, यांचे नुमाइंदे, यांचे प्रतिनिधी या देशाच्या संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये दिसणार की नाही, अशा प्रकारच्या संविधानाची निर्मिती केली असताना सुद्धा आणि लोकशाही ही जनकल्याणाची सर्वात प्रभावी आणि अत्यंत आदर्श अशा प्रकारची राजकारणाची पद्धती असताना सुद्धा या देशातल्या लोकशाहीला एक शाप लागला आणि तो शाप जसा महाराष्ट्रामध्ये आहे, गुजरातमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, तसाच तो शाप तेवीस घटक राज्यांमध्ये आहे. जोपर्यंत तुम्ही आणि आम्ही सजग मतदार, सुजाण नागरिक आणि कर्तव्य दक्ष प्रतिनिधी विधिमंडळामध्ये तुम्ही पाठवत नाही. आता बघा, इथं वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन विधिमंडळामध्ये कोळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, वेगवेगळ्या जातींना प्रतिनिधित्व घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यातील सहाची सहा महसूल विभागामध्ये प्रभावी नेत्यांना घेऊन प्रकाशांना शेंडगे साहेब उपस्थित आहेत आणि आपली सगळी बसलेली मंडळी ते स्टेजवर येत आहेत आणि बाजूला चहा प्यायला गेले. माझी सर्वांना विनंती आहे, इथं बसले, इथं पाठीमाग उभं आहे, जरा खुर्च्यांवरती बसा. तुम्ही ऐकावं, तुम्ही काहीतरी करावं, तुमचे प्रभावी प्रतिनिधी विधिमंडळामध्ये जावे आणि तुमचा न्याय हक्क अधिकार जे हिसकून घ्यायला निघालेली मंडळी आहे त्या न्यायाचं, त्या हक्काचं, त्या अधिकाराचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही तुमच्या समोर आहे. ज्या परिस्थितीमध्ये आम्ही महाराष्ट्र पिंजून काढतोय ती परिस्थिती जर तुम्हाला आम्ही सांगितली, आता इथं गडदे पाहुणे आहेत, कुठे गेले?
सोड ना, मी जात नाही माहिती.
मी आल्या आल्या म्हणले, पांडुरंगांना तुम्ही मूर्ख आहात. म्हणलं का? ज्या माणसाचं ब्लड कॅन्सर मधून जे बाहेर निघले त्यांना तुम्ही बरोबर घेऊन हिंडलाय. आज माझ्या पत्नीचं वर्ष श्राद्ध होतं. मी रात्री लोहा कंधारच्या नांदेड तालुक्यातल्या मतदारसंघात बारा वाजून दोन मिनिटांना निघालो, पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनी घरी पोहोचलो, तिथला विधी केला आणि एक वाजता तिथून निघालो आणि आदरणीय नेत्यांना सांगितलं की मी राईट टाइम पोहोचतोय. प्रकाशांना अत्यंत जीवघेण्या अशा प्रकारच्या दुर्धर रोगातून बाहेर पडून गेली दोन वर्ष माने साहेब असतील, आल्हाट साहेब असतील, टी पी मुंडे सर आहेत, तांडेल सर आहेत, बावकर साहेब आज नाही आहेत. मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने सांगतोय, जो विषय आम्ही घेऊन निघालोय तो विषय तुमच्या दीर्घकालीन भविष्याचा, तुमची मुलं, तुमची लेकरं बाळं, तुमच्या मुली शिकणार की नाही, स्वाभिमानाने जगणार की नाही, आणि महाराष्ट्रामधला ओबीसी मागासवर्गीय आदिवासी जो स्वातंत्र्यानंतर शिक्षित होऊन कुठंतरी स्वाभिमानाचं जीवन जगायला निघाला होता, इथल्या प्रस्थापित राजकीय व्यवस्थेनं तुम्हाला पुन्हा एकदा गुलाम बनवून, भिके कंगाल बनवून, ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजर्षी शाहूंचा, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांचा, समतेचा, प्रतिनिधित्वाचा आणि समान संधीचा अण्णा, हे सगळं भांडण, हा सगळा संघर्ष या देशामध्ये कशासाठी चाललाय? दोन टक्के अस्तित्व असणारी जमात तुमच्या बोकांडी येऊन बसली आहे. तुम्ही विधिमंडळामध्ये नाही, तुम्ही संसदेमध्ये नाही, तुमचे वकील नाहीत, तुमचे डॉक्टर नाहीयेत, तुमचे आमदार नाहीयेत, तुमचे कलेक्टर नाहीयेत, तुमचे I S नाहीयेत, तुमचे I F S नाहीयेत, तुमचे I P S नाहीयेत. एल I C पासून बँकिंग पर्यंत, सिनेमाच्या नट नट्यांपासून खलनायकापर्यंत, निर्माता दिग्दर्शकापासून गायकापर्यंत, वकिलापर्यंत तुमच्यातलं कुणीच नाही.
मग जाणार कधी? तुम्हाला स्वातंत्र्याचा उपभोग मिळणार कधी? अठरा पगड जातीत विभागलेला हा समाज, धनगराचा, माळ्याचा, कोळ्याचा, न्हाव्याचा, सुताराचा, वडराचा, कैकाड्याचा, त्याचा आमदार, त्याचा कलेक्टर, त्याचा एस पी, त्याचा आयुक्त, त्याचा गोरा गोमटा पोरगा ऊसतोडीमध्ये जातोय, मेंढरा राखतोय आणि काळा भंगार बामणाचा पोरगा त्या ठिकाणी जाऊन खलनायक होतोय. या सगळ्या संधी तुम्ही घेणार आहे का नाही? अरे चारशे वर्षापूर्वी ज्यावेळेस एक युगप्रवर्तक राजा सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यामध्ये हे राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा म्हणून विचार करत होता, त्यावेळेस त्यानं शोधलं तानाजीला, त्यानं शोधलं जीवा महाल्याला, त्यांनी दौलतरावाला, बाजीरावाला, विरार बाजीला. ही कोण होते? ही यशवंतराव मोर्याच्या सूर्याजी पिसाळाच्या घरात गणोजी शिर्क्याचे पाहुणे रावळे नव्हते, हे तुमचे पूर्वज होते. त्यांच्या जीवावरती छत्रपती राजानं स्वराज्य निर्माण केलं होतं. ते स्वराज्य, तो न्याय, तो हक्क आणि तो अधिकार तुमच्या हातून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं हिरावून घेतलाय. विधिमंडळाच्या वीस तारखेच्या निवडणुकीनंतर ज्यावेळेस महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी शपथविधी होईल, जर का तुम्ही तुमच्या पिवळ्या टोप टोपीच्या आतलं डोकं, त्यातलं मेंदू इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचं बटन दाबताना शाबूत ठेवला नाही तर तेवीस तारखेच्या निकालामध्ये अत्यंत जबाबदारीने सांगतो रत्नारे मामा, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये याच्या अगोदर कधीच नव्हते एवढे आमदार हे प्रस्थापित व्यवस्थेचे असू शकतात. म्हणून तुम्हाला रत्ताळे मामा असतील, शेंडगे असतील, घिसेवाड असतील, सुरनर पाटील असेल, जी जी जिथं जिथं ओबीसी मधली, आदिवासी मधले, मागासामधले आदिवासींना मागासांना त्यांच्या विरोधात दुसरं कोणी उभा राहू शकत नाही. पण ओबीसीच्या आरक्षणावरती इथल्या काँग्रेस विचारसरणीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीनं गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये एकाचं नाव सापनाथ आहे, दुसऱ्याचं नाव नागनाथ आहे. खरं तर मी या व्यासपीठावरती चढत असताना विचार करत होतो की आदरणीय रबदाडे मामा, मी, डी पी मुंडे सर आणि आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, आम्ही सगळी भाजपच्या मुशीत वाढलेली लेकरं आहोत. आता त्या भारतीय जनता पार्टीवरती टीका करायची कधी? पण भाजपचं प्रेम मामा, हे प्रेम आईचं नव्हतं तर ते पुतना मावशीचं प्रेम होतं. मी लहान असल्यापासून बघतोय आमचे विठ्ठलराव रबदाडे मामा भारतीय जनता पार्टीचा प्रचार प्रसार करते गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावरती, मुंबईमध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, कोकणामध्ये, खानदेशमध्ये, जिथं जिथं बैठक रबदाडे मामा हजर. न्याय दिला का? न्याय द्यायची वेळ आली त्यावेळेस एक माणूस उभा राहिला, त्याचं नाव होतं प्रकाश अण्णा शेंडगे साहेब. ते विधिमंडळाच्या दारावरती, गार्डन गेटवरती, मेन गेटवरती, मंत्रालयाच्या गेटवरती उभा राहून महाराष्ट्रातल्या साडेसहा करोड ओबीसीला सांगतायत, या बाबानो, या या विधिमंडळामध्ये, या मंत्रालयाचे दरवाजे तुमचा द्वारपाल म्हणून प्रकाश अण्णा शेंडगे, आदरणीय त्रिंबकजी पाटलोबा मुंडे, तांडेल साहेब, आल्हाट साहेब, ज्येष्ठ विधिज्ञानी, सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करणारे आर एस पीचे, बी आर एस पीचे आमचे माने साहेब, ही सगळी अत्यंत उच्च विद्याविभूषित माणसं आहेत. त्यातला एक जरी माणूस तुम्ही उभा केला तर हिमालया एवढी उंची असणारी अत्यंत ज्ञानी व्यासंगी माणसं आहेत ही सगळी. तुम्हाला दिसताना फक्त शरद पवाराच्या, त्या फडणवीसच्या, त्या काँग्रेसच्या आणि त्या उद्धव ठाकरेचीच माणसं दिसतात. अरे मी जबाबदारीने सांगतो, मी आयुष्यभर माने साहेब डिस्टिंक्शन मध्ये आलेला माणूस आहे. मला कधीच पंच्याऐंशीच्या टक्केच्या मार्क नाही. सगळ्यांची बुद्धीची कुवत बघितली. महाराष्ट्रातल्या जाणत्या राजाच्या पत्रकार परिषद नोटिंग आता मी करत होतो, तुम्ही बघितलंय. ही माणसं हुशार नाहीयेत, ही तज्ञ आहेत. तुमच्यामध्ये फोडाफोडी करायला, तुमचं मतदान घ्यायचं, तुमच्या हक्काचं, तुमच्या न्यायाचं, तुमच्या अधिकाराचं. मी तुम्हाला सांगतो का रे बाबा, एक अत्यंत महत्वाची गोष्ट ऐका. महाराष्ट्रामध्ये सहा प्रस्थापित पक्ष आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ही एक महायुती लढवते आणि महाविकास आघाडी लढवते. आल्हाट साहेबांना मी काल एक विनंती केली होती, साहेब तुमचं नेटवर्क आहे. आल्हाट साहेब, जबाबदारीने मला तुम्ही सांगा की महायुती आणि महाविकास आघाडीचे प्रस्थापित जातीतल्या उमेदवारांची संख्या किती? जर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे मतदारसंघ आहेत ना बाबा, प्रतिनिधित्व एका बापाला चार मुलं आहेत, त्याला चाळीस एकर जमीन आहे, बंटवारा कसा होईल? दहा दहा एकराचा. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ, तेरा करोड मतदार आहेत, बावीस टक्के प्रस्थापित जात आहे, चौदा टक्के धनगर आहेत, वंजारी आहेत, माळी आहेत, आगरी आहेत, कोळी आहेत, लिंगायत आहेत. त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना मिळालं पाहिजे का नाही? प्रत्येकाचं पोट भरलं पाहिजे का नाही? मला अभिमान वाटतो आगरी समाजाचा, वंजारी समाजाचा, लिंगायत समाजाचा, कारण हे बिचारे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचे नुमाइंदे, उमेदवार, आमदार, खासदार करण्यामध्ये इतक्या प्रतिकूल अवस्थेमध्ये सुद्धा प्रचंड संघर्षाचा संघर्ष करतात. आणि म्हणून गोपीनाथ रावजींसारखा आगरी समाजामध्ये अनेक नेते, शिवराज पाटील चाकूरकरांसारखा माणूस देशाचा गृहमंत्री होतो, त्यांच्या जातीचं मतदान किती? सुशील कुमार शिंदेसारखा माणूस देशाचा गृहमंत्री होतो, त्यांच्या जातीचं मतदान किती? रत्नाडे मामा, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या जातीचं मतदान चौदा टक्के असताना विधिमंडळामध्ये तुमचं प्रतिनिधित्व पॉईंट तेहतीस टक्के. अरे काय शोकांतिका आहे. चौदा टक्के असणाऱ्या धनगरांना दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा तरी बेचाळीस बेचाळीस आमदार त्यांचे पाहिजेत. नीट ऐका, जर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये धनगरांचे, वंजाऱ्यांचे, लिंगायतांचे, नाभिकांचे, तेली बांधवांचे त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर आमदार द्यायचे म्हणले अण्णा, दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या विधिमंडळामध्ये किमान एकशे पन्नास आमदार ओबीसीचे पाहिजेत. हाके साहेबांनी मगाशी सांगितलं, तामिळनाडू असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. घ्या ना जरा गेल्या पंच्याहत्तर वर्षातल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा आणि सत्ता बदलाचा आढावा घ्या.
मराठ्यांचं सरकार गेलं की बामणाचं येतंय आणि बामणाचं सरकार गेलं की मराठ्यांचं येतंय. कुठं आहे धनगर? कुठं आहे धनगर? कुठं आहे वंजारी? कुठं आहे लिंगायत? कुठं आहे माळी? का रे बाबा, माळ्याचा, धनगराचा, वंजाऱ्याचा, लिंगायताचा मुख्यमंत्री पाहायला तुम्हाला बघायचा नव्हता का? बघायचा होता का नव्हता? चालेल का नाही? तुम्हाला ओबीसीचा मुख्यमंत्री बघायचा आवडेल का नाही तुम्हाला? कुणा कुणाला आवडेल?
हम तुम्हारे साथ हैं.
जर तुम्हाला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ओबीसींचा, आदिवासींचा, मागासवर्गीयांचा, मुसलमानांचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री जर का तुम्हाला बघायचे असतील तर चार पाच दिवस टाइम आहे. आपलं पाहुणं रावलं सगळीकडे आहेत. फोनचा रिचार्ज दोनशे नव्याण्णव मध्ये रात्रंदिवस फोन चालला तरी चालतो, बरोबर आहे का नाही? लावा फोन, लावा विदर्भामध्ये, लावा कोकणामध्ये, लावा मराठवाड्यामध्ये, लावा पश्चिम महाराष्ट्रामध्ये. सांगा लेकीला, सांगा बहिणीला, सांगा काकाला, सांगा मामाला, येत्या वीस तारखेला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ओबीसीचा किंवा मुसलमानाचा किंवा आदिवासीचा किंवा दलिताचा मुख्यमंत्री, चार उपमुख्यमंत्री आणि चाळीस मंत्री प्रस्थापित जातीचे सोडून करायचे का? करायचे का नाही? करायचे का नाही? मी एवढं बोंबालतोय, तुम्हाला काहीच फरक नाही. बंद करू काय? अरे मीच तुमचा पांडुरंग नाही जो काय म्हणतो धनगराची, माळ्याची, साळ्याची, कोळ्याची, न्हाव्याची मेंढर दिवसभर कुठं बी चरा. तुम्ही ओळखलं नाही का रे बाबा मला? अरे तुम्ही बोलवलं म्हणून तर आलो ना का? अरे जेवून आलो नाही, उपाशी येईल का? दुपारचं जेवलो नाही, चार दिवस रात्रभर झोप नाही. हे अकांड तांडव, हे आक्रंदन, हा आक्रोश तुमच्या न्यायासाठी, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या प्रतिनिधित्वासाठी, तुमच्या समान संधीसाठी आहे. आणि ती समान संधी, ते प्रतिनिधित्व जर अबाधित ठेवायचं असेल, तुमचा न्याय हक्क अधिकार तुम्हाला मिळायचा असेल तर विधिमंडळामध्ये तुमचे आमदार लागतील ना. ज्या दिवशी विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणासाठी एक दिवसाचं स्पेशल अधिवेशन बोलवलं गेलं माने साहेब, आणि नार्वेकर नावाच्या अध्यक्षानं प्रस्ताव ठेवल्यानंतर भुजबळ साहेब उठून उभा राहिले. अण्णा, अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, आणि भुजबळ साहेबांसारखा एवढा ज्येष्ठ, एवढा ज्ञानी, एवढा व्यासंगी एकही आमदार त्या ठिकाणी त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये नाही. ओबीसीच्या जनमोर्चांच्या सभांमध्ये तुम्ही तासन तास भुजबळ साहेबांना ऐकत होता. महाराष्ट्रातली तेरा करोड जनता टीव्ही पुढे बसली होती. आजच्या स्पेशल अधिवेशनामध्ये भुजबळ साहेब काय बोलणार? बोलू दिलं का? नाही. भुजबळ साहेबांना विधिमंडळामध्ये एकही शब्द ओबीसीच्या विषयावरती, सगळे सोयऱ्यांच्या आणि त्या मराठा आरक्षणाच्या त्या बिलावरती बोलू दिला नाही. आणि गळचेपी आहे, हा अन्याय आहे, अत्याचार आहे, हे तुमच्या हक्कांचं हनन आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मागच्या वेळेस पर्यावरण मंत्री होते रामदास भाई कदम, आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एक बिल आलं प्लास्टिक बंदीचं. म्हणजे त्या समोरच्या दुकानात तुम्ही गेला आणि वडापाव किंवा कुठली गोष्ट घेतली आणि ती जर का पॉलिथिनच्या बॅगमध्ये टाकली, दुकानाच्या बाहेर नेला की तुम्हाला पाचशे रुपये दंड. बरोबर आहे का नाही? जी गोष्ट मी तुम्हाला सांगतो ती नीट ऐका. कायद्याचं अज्ञान चालत नाही. समजा मी इथं उभा आहे, एक तरुण ती काठी घेऊन आला, माझ्या डोक्यात टाकली, माझा मृत्यू झाला, त्याच्यावरती केस झाली, न्यायालयात त्याला शिक्षा दिली फाशीची. तो तरुण म्हणतो, मी पांडुरंग मेरगळांच्या डोक्यात काठी घातल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मला फाशी होईल हे जर मला माहित असतं तर मी ते कृत्य केलं नसतं. न्यायाधीश म्हणतो नाही. दोन मिनिटात संपवतो. न्यायाधीश म्हणतो नाही, कायद्याचं अज्ञान चालत नाही, कायद्याचं अज्ञान चालत नाही. आणि म्हणून विधिमंडळामध्ये जर का एखादा कायदा पास झाला तो तुम्हाला माहित असो अगर नसो, मग विधिमंडळामध्ये कायदा झाला, मराठ्यांना दहा टक्के आरक्षण, ईडब्ल्यू एस मधला आठ टक्के त्यांनाच, बरोबर आहे, ओबीसी मधलं सत्तावीस टक्क्यातलं सव्वीस टक्के त्यांनाच. मग तुम्ही काय करायचं? तुम्ही काय करणार आहात? विधिमंडळाच्या ह्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामधल्या ओबीसींनो जर का सगळ्या सोयऱ्याचा नियम आला तर आदिवासींच्या, मागासवर्गीयांच्या एस सी मधल्या एकोणसाठ अठ्ठावन्न जाती आणि ओबीसी मधल्या साडेतीनशे जाती जमाती सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशानं तुमच्या आरक्षणाची राख रांगोळी होईल. ना तुम्हाला ऍडमिशन मध्ये, ना तुम्हाला नोकरीमध्ये, ना महामंडळामध्ये, ना कुठल्या निधीमध्ये तुमचा न्यायाच्या हक्काचा, अधिकाराचा, प्रतिनिधित्वाचा आणि समान संधीचा खून पडणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सजग करण्यासाठी आलोय. जर तुमची लोकसंख्या बावन्न टक्के, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये आमच्या माने साहेबांचे आणि आल्हाट साहेबांचे तेरा टक्के आणि आदिवासींचे सात टक्के, वीस टक्के आमदार हे रिझर्व्ह असतात. मग वीस टक्के, शंभरातले वीस, दुसऱ्या शंभरातले वीस आणि तिसऱ्या अठ्ठ्याऐंशी मधले अठरा, अठ्ठावन्न आमदार गेले दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून, राहिले दोनशे तीस. त्यातले पावणे तीनशे त्यांचे असतात, तुमचे असतात पंचावन्न, पाहिजे दीडशे. तुमचे शंभर आमदार कोण पळवून नेतय? एक आमदार होण्यासाठी एका एका तालुक्यामध्ये शंभर शंभर करोड रुपये घेऊन लोक मैदानात आहेत. दोघं दोघं तिघ तिघ, तीन लाख मतदानापैकी दोन लाख लोक मतदानाला येतात, त्यातल्या लाखभर लोकांना तरी थोडं लाभार्थी केलं जातं. मग एका तालुक्यामध्ये तीनशे करोड रुपयाचा खुर्दा होणार असेल तर एक लाख तीनशे कोटी भागिले एक लाख बरोबर तीस हजार. हे जे होतंय हे थांबवावं लागेल. आणि तुम्ही तुमच्या न्याय हक्काची बूज ठेवून तुम्हाला योग्य प्रतिनिधी हे मिक्सर करावं लागेल. कारण ओबीसींना आरक्षण नसल्यावर काय होतं? ओबीसी आरक्षणाला आमदारकीला आणि खासदारकीला आरक्षण नसल्यामुळं धनगरांसारखी बलाढ्य जात चौदा टक्के तुमची लोकसंख्या असताना एक आमदार निवडून येतोय. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, मला पुन्हा पुन्हा चिठ्ठी दिली जाते, त्यांचा मी सन्मान राखून माझं भाषण संपवताना तुमच्या वाटणीचे शंभर आमदार, तुमच्या वाटणीच्या सगळ्या नोकऱ्या, तुमच्या वाटणीचे सगळे ऍडमिशन लोक तुमच्या हातून हिसकून घेणार आहेत. आणि हे सगळं थांबवायचं असेल तर विठ्ठल मामा रबदाळेंना विधानसभेमध्ये पाठवा. त्यांच्या केबिनची, त्यांच्या लाल दिव्याची व्यवस्था करायला दोन राम आणि लक्ष्मण शेजारी बसल्यात, त्याची काळजी आमच्या सोडा. परंतु सत्त्याण्णव गंगाखेड विधानसभेचा आमदार म्हणून आदरणीय रबदाळे मामांनाच पाठवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय ओबीसी, जय संविधान, जय हिंद.
यानंतर गंगाखेड विधानसभेचे ओबीसी बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार व मित्र पक्षाचे उमेदवार विठ्ठलरावजी रबदडे मामा यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडावे.
Thank you,
दोन मिनिटात मांडावे.
thank you बेटा.
अहो कुठं तुम्हाला वेळ आहे पुन्हा पुन्हा आरडत बसता तुम्ही लोक.
प्रथमतः हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती.
नऊ वाजायला लागले.